जय जिजाऊ, जय शिवराय, जय सेवा, जय बिरसा. आज 15 नोव्हेंबर, क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांची जयंती. त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांची जयंती आज आपण जनजाती गौरव दिन म्हणून साजरी करत आहोत. क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी छत्तीसगड राज्यात रांची जिल्ह्यात उलीहातू या गावात कर्मी हातू व सुगना मुंडा यांच्या पोटी झाला. त्यांना आपण भगवान, जननायक, धरती आबा म्हणूनही ओळखतो. त्यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू केले, जो लढा दिला, तो उलगुलन या नावाने प्रसिद्ध आहे. इंग्रजांनी भारतावर 150 वर्षे राज्य केले. या कालावधीत त्यांनी भारतीयांवर अन्याय अत्याचार केला, भारतीयांचं आर्थिक शोषण केलं. त्यांच्या विरोधामध्ये भारतातील अनेक देशभक्त राष्ट्रभक्तांनी आपले बलिदान दिले. त्याग, समर्पण आणि बलिदानातून आपल्या मातृभूमीला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. बिरसा मुंडा यांचे जे कार्यकर्तृत्व आहे, आपण फक्त आदिवासी समाजापुरते त्यांना मर्यादित केले. त्यांनी फक्त आदिवासी जमातीस इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठीच नव्हे, तर आपल्या संपूर्ण मातृभूमीस इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी कार्य केले. हा जो त्यांचा इतिहास आहे, हा इतिहास आजच्या आमच्या विद्यार्थ्यांना शालेय व महाविद्यालयीन अभ्यासक्रमातून ज्या पद्धतीने शिकविला गेला पाहिजे, त्या पद्धतीने शिकवला जात नाही. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना वयाच्या 23व्या वर्षी फाशी झाली. त्याच पद्धतीने आद्य क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांना देखील फक्त 25 वर्षाचे जीवन मिळालं. त्यांनी त्यावेळेस जे जमीनदार होते, सावकार होते, हे आदिवासी जमातीतील आणि जे इतर शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब लोक होते, त्यांच्या जमिनी ते बळकावून घ्यायचे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचे. त्यांच्या विरोधात देखील क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांनी कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, जातीव्यवस्था, व्यसनाधीनता यासही बिरसा मुंडांनी विरोध केला. तर स्त्री स्वातंत्र्याचे, शिक्षणाचे समर्थन केले. आपल्यातीलच काही फितूर असतात. बिरसा मुंडा यांना पकडून देण्यासाठी इंग्रजांनी 500 रुपये बक्षीस जाहीर केले आणि त्यांना 3 फेब्रुवारी 1900 मध्ये त्यांना पकडले, त्यांना रांचीच्या तुरुंगात टाकले.
आणि 9 जून 1900 मध्ये त्यांचा रांचीच्या कारागृहात संशयास्पद मृत्यू झाला, निधन झालं. त्यांना रक्त, असे म्हणतात, रक्ताची उलटी झाली आणि त्यांचं निधन झालं. काही इतिहास अभ्यासकांचं, इतिहास संशोधकांचं असं मत आहे की त्यांच्यावर विष प्रयोग झाला आणि विष प्रयोगाच्या माध्यमातून त्यांना रांचीच्या कारागृहात मारलेलं आहे. क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांचं कार्यकर्तृत्व संपूर्ण भारतीयांसाठी असल्यामुळं ते आपले आदर्श आहेत, आपले प्रेरणास्थान आहेत. त्यामुळे आजच्या सर्व विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, आपण सर्वांनी क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा यांची देशभक्ती, राष्ट्रभक्ती, अन्याय, अत्याचार यांना विरोध करण्याचे जे विचार आहेत, आपण सर्वांनी आत्मसात करावे.